नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी तुमचा Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये स्वागत असा. बऱ्याच दिवसांनी मंडळी व्हिडिओ येता. खूप जण म्हणतात व्हिडिओ येणत नाही, आली व्हिडिओ मी टाकू काही नाही, थोडं वेगळा काम करत होतो, शेड्यूल थोडा बिझी होता, त्याच्यामुळे काय करू व्हिडिओ काय समजतच नाही होता त्याच्यामुळे. तर आता सकाळीच आता वाजले असं 9:30, तर बघूया काय व्हिडिओ होता पुढे, तर व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत मी पेज जेवतोय. बऱ्याच दिवसांनी मंडळी आमच्याकडे केली आहे असा पेज. तर पेज खाऊची जी मजा ना ती कोकणात होता. मंडळी आता सकाळचे वाजले असत 9:30 वाजून गेलेत माझ्या मते. आणि तुमका मधले असं ब्लॉगमध्ये काय दाखवा आणि काय नको, थांबा आमच्या तुमका मांजरा दाखवते कशी खेळतात ती. मांजरा दाखव गेल्या आणि मंडळी मांजरात कधी सांग नाही, गवताच्या पाठीमागे लपली असत, तुमका नंतर दिसतली पुढे व्हिडिओत. आता मंडळी तुमका मी दाखवते, हे जे तुम्ही पाठी बघताय ना ते आता असे गवताचे कुडे लावून ठेवलेले असत. आणि भात कापणी झाल्यानंतर तुमका पाठीमागचा जो मळो ज्याचा तळा म्हणतो आम्ही, तर कसा दिसता तर तुमका या व्हिडिओसोबत दिसणार असा. बघा अशा प्रकारे हे आता कुडिये करून ठेवलेले असत, जेणेकरून पाऊस इलो ना तरी पण त्याच्या आतमध्ये ना पाणी जाणार नाही. आणि बराचसा आहे बघा भात कुसलेला असा ह्या पावटी लोकांचा, बघू शकता. आणि बघा ही अशी आमची मांजरा पाठी खेळतात, खालतेच खेळतात. आणि असं वातावरण झालेलं आहे, एकदम फ्रेश वातावरण बघू शकताय तुम्ही. आणि एक मंडळी बरा की आमच्या ह्या गावात म्हणजे झाराप गावात थोडी हालत बेकारच झालेली असा पहिल्याच्या गावाची, पण सगळ्या प्रकारचे पक्षी तुमका हय बघूक मेळटले. त्याच्यावर मनान म्हाका जरा एक बरा वाटता, एक फ्रेश वातावरण असा घराच्या पाठीमागे सगळा ओके. आणि थोडाफार तुमका दाखवते म्हणजे सगळ्या प्रकारचे पक्षी म्हणजे हे हॉर्नबिल, परत ते रानटी कोंबडो बिंबडो म्हणतात तसे पण असत पक्षी, भरपूर पक्षी आहेत. आवाज ऐकाक शकता तुम्ही. आणि ह्यो असा आमच्या बरोबर घराच्या पाठी सातिंगवन, हे बघू शकते बघा, हे घारी बघा कसे उडतात ते. हे बघा हे मंडे हब हय घारी उडतात, म्हणजे बघू शकताय पक्ष्यांची काय कमी नाही असा. आणि ता एक बरा असा, सगळे बरेचसे ब्रीड असत आमच्याकडे. हय आवाज ऐका तुम्ही आवाज, ही पूर्ण आंब्याची बागा लोकाची आणि पक्ष्यांचं किलबिलाट. आणि ह्यो बघा, ह्यो पक्षी बघा, दिसता काय माहीत नाही.
ह्यो कसलो पक्षी आता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बघा, मोबाईलची क्वालिटी डाऊन झाली आहे. लवकरच आयफोन घेऊचो असं म्हणतोय, पण पैशाची जरा कमी पडता. <laughs> बघू शकता, म्हणजे मंडळी पक्ष्यांची काही कमी नाही असा. पक्ष्यांचं किलबिलाट बघाय, बघा पक्षी भरपूर असत आहे. बरेचसे पक्षी असतात आमच्याकडे आणि बरं वाटतं. एक असा खडाखडा जा आता हायवेचं काम असल्यामुळे खूप कंटाळवाणं जीवन झालेलं असं आहे. आणि त्याच्यामागे सकाळी उठल्यानंतर असं पक्ष्यांचं किलबिलाट बघू मिळालो, एक माइंड फ्रेश होता आणि मन मस्त रमता जा आपण काम काय करतो. कारण ह्या निसर्गात असं आपण बघितलं, वातावरण आजूबाजू फिरलं ना खूप बरं वाटतं. बघू शकता आता ह्यो सातिंग वन असा ना पाठीमागे, ह्या सातिंग वनार ना बरेचसे पक्षी ना बसतात, सगळ्या प्रकारचे पक्षी. ब्लॅक हॉर्नबिल तुमका मागे दाखवलंय तो पण असा. हे असत काय काय पक्षी, हे बघा, तो चूल कोंबडो म्हणतात काय असं, रानटी कोंबडो त्या टाईप पण असा. आणि मधमाशांचा पण पोळा होता भरपूर मोठा, होऊ शकता. हे बघा, ही फुलपाखरा आणि ही बघा ह्या सातिंग वनावर ते आता हे मधमाशे असत. अरे बापरे, भरपूर मधमाशे होत, मी बघूकच नाही. बघू शकता होय कितके मधमाशे होत ते बघा. आणि एखादली मधमाशी माका चावली तर वांदे होऊ शकतात, त्याच्यापेक्षा आपण हैसून सटाकलाला बरा. भरपूर मधमाशे होत आणि मधमाशांच्या माझ्या मते हय मोठा पोळा होऊ शकतो, इतकी मधमाशे होत. हे बघा, तुमका दाखवते, हळूहळू जवळ जाऊन दाखवतोय. हे बघा, हे मधमाशे बघा, बघू शकताय तुम्ही, हे सगळे मधमाशे असत मंडळी. आणि तांकां माहिती आहे की मी तांकां काय ते हानी पोचोवंक येवंक नाही, त्याच्यामुळे अजूनही माझ्याकडे ते आक्रमक असे होऊक नाही. आणि अशा प्रकारे भरपूर काय काय असा. हडे हडे बघू शकताय, ते घारी उडतात. आणि असो आमचो आता मळो झालेलो असा संपूर्ण. आता भात कापणी लोकांची झाली, त्याच्यामुळे मळो तुम्ही बघा कसो दिसता तो. अजून एक मंडळी पक्ष्याचो माका आवाज इलो, तो पक्षी त्याचं नाव माहीत नाही पण तुमका मी दाखवतोय. लहानपणी एका म्हणजे चूल कोंबडो असं, म्हणजे रानटी कोंबड्याचा असं प्रकार असा, पण कोंबडं नाही, तो वेगळोच काहीतरी पक्षी हा. मग दाखवतोय मग. हे बघा, ही आता फुला पडतात हे बघ वरसून, ही अशी फुला पडतात कारण मधमाशी खातात ते, त्याच्यामुळे. खय हा तो बघा बघा, हे बघा, हे पक्षी आहेत, हे कोकिळा माझ्या मते, ही ब्लॅक ब्लॅक कलरची.
हे बघा, नाही बघताय ना तुम्ही, ते ब्लॅक कलरचे कोकिळा आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. मोबाईलची क्वालिटी थोडी ढासाळलेली दिसता माका, त्याच्यामुळे नीट दिसत काय माहीत नाही. पण हे बघताय ना, ते हे हे बघा, एक दोन तीन असत, तीनही पक्षी आहेत ना, ती कोकिळा असा ती ब्लॅक कलरची. काय रे दिसणार नाही, ऊन लागतं एवढा. हे बघा, हे बघा, बघू शकताय, हे कोकिळा असं ते बघा. असंच मंडळी थोडक्यात एक व्हिडिओ बनवचो होतो. लोक म्हणत होते की हाली व्हिडिओ येणत नाही काय नाही. थोडं मंडळी बिझी होतं एक वेगळ्या कामात, कारण माहिती आहे की यूट्यूबवरसून काय म्हणजे एवढी इन्कम होत नाही. काय काय जणांका वाटतं यूट्यूबवरसून इन्कम होता काय होता. ॲक्च्युली जो त्या क्षेत्रात काम करत असताना तेकाच माहिती असतं की यूट्यूबवर ते काय असं आणि काय. यूट्यूब एक हॉबी म्हणा, एक आवड म्हणा, एक मेमोरीज हय ठेवच्यासाठी, आठवणी, जुन्या आठवणी ठेवच्यासाठी म्हणून एक यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे मी. त्यामुळे हाली थोडं म्हाका टायमही भेटणार नाही, पण रेग्युलर तुमका ना थोड्याच दिवसांनी टाईम काढून एक क्वालिटी कंटेंट मी तुमका दाखवू शकतोय. तर नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. मी तुमका दाखवलं आहे की आजूबाजूच्या आमचा हा जो परिसर असा पाठीमागचो कशा प्रकारे किलबिलाट असा पक्ष्यांचो, खूप मस्त वातावरण हा आणि बरा वाटता. म्हणून मी मंडळी बाहेर जाऊ ना, मुंबई पुणे बिणे ह्या शहरात काम करून उपयोग नाही. 15-20 हजार रुपये, जास्तीत जास्त 25,000, काही वर्षांनी 50,000 पण जाऊ शकतं. पण सुशेगात ज्या जीवन असा ना, तर हा कोकणातच असा. बघू शकता की कोकिळचा आवाज ऐका तुम्ही. कोकिळाचा आवाज ऐका आता बघा. क्वालिटीवर लक्ष देऊ नका, किलबिलाट ऐका पक्ष्यांचो, आणि तो पक्ष्यांचो किलबिलाट प्रत्यक्षात ऐकाक ना मजा येता मंडळी. तर मंडळी आता मी जाते घराकडे, कारण ट्रेनची तिकीट काढूचो टाईम इलेलो असा. तर व्हिडिओमध्ये एवढाच, कारण बरेच जण म्हणत होते व्हिडिओमध्ये काय बनवणे नाही आली, काय व्हिडिओ येणार नाही. खूप जण माका विचारू लागले, माकाच कसं तरी वाटायला लागला, म्हणून म्हटलं काहीतरी बनवून टाकूया चला तोपर्यंत. तोपर्यंत मंडळी सॉरी, थोडे दिवस व्हिडिओ येत नव्हते, त्यामुळे आता थोडं 2-4 दिवसानंतर कंटिन्यू काहीतरी चांगले व्हिडिओ तुमका ह्या व्हिडिओवर माझ्या चॅनलवरती दिसणार असत. तर Konkancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा एकदा सॉरी म्हणतोय व्हिडिओ योग नसल्यामुळे, थोडं बिझी असल्यामुळे. तर चला व्हिडिओ थोडक्यात असं शॉर्ट व्हिडिओ होतो, काहीतरी म्हटलं बनवून टाकूयाच. तुम्ही एवढे सबस्क्रायबर आमच्यावर एवढं प्रेम करतात त्याच्यामुळे. तर चला मंडळी, भेटूया अशाच नवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये.